परंतु आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे जाणार, मध्ये कोणालाही पैसे खायला मिळणार नाही.
शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यासंदर्भातील सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, ओळख I D नसल्यास शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपयांना मुकावे लागणार. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता, यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस, अल निनोची शक्यता नाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे, यंदा आता समाधानकारक पाऊस होण्याची शक्यता. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. सध्या तरी आता नाशिक, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता नाशिक, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अखेर पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी, शासनाच्या या लाडक्या बहिणींना मिळणार आता फक्त पाचशे रुपयांचा हप्ता. पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मानच्या लाभार्थी महिलांना आता बसणार आहे मोठा फटका. राज्य सरकारचा मोठा निर्णय. सोयाबीन दर वाढीचा फायदा व्यापाऱ्यांनाच अधिक. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना सोयाबीनच्या वाढलेल्या दराचा कोणताही फायदा होताना दिसत नाही. शेतकऱ्यांच्या घरातील सोयाबीन संपताच दरवाढ झाली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. सध्या शेतकऱ्यांची नाराजी. यंदा पीक कर्जामध्ये वाढ, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. तब्बल पाच लाख रुपयापर्यंत आता शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता मिळणार आहे दिलासा. पीक विम्यातील स्थानिक सर्वेक्षणाची अट कायम न ठेवल्यास शेतकरी आंदोलन करणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यातील स्थानिक सर्वेक्षणाची अट कायम ठेवण्याची मागणी करण्यामध्ये येत आहे. कांद्याला साडेसातीचा फेरा, शेतकरी चिंतेत. उन्हाळ कांद्याच्या रोपातही झाली फसवणूक, तसेच बियाणामध्ये देखील फसवणूक झाल्याचे उघड, शेतकरी चिंतेत. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पूर्व विदर्भाला झोडपलं. बागायतदार शेतकरी आर्थिक संकटामध्ये, तोंडाचा घास हिरवला, नुकसान भरपाई देण्याची मागणी. हिंगोली बाजार समितीमध्ये हळद दर अकरा हजार सहाशे ते चौदा हजार शंभर रुपये, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा, दरामध्ये काहीशी सुधारणा.
राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना वर्षभर बारा तास मोफत वीज उपलब्ध. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. राज्य सरकारने घेतला नवीन निर्णय. पीएम किसानसाठी नोंदणीची शेतकऱ्यांना पुन्हा संधी, नवीन आता अर्ज करण्यामध्ये येणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. आता वंचित राहणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून आता अर्ज करण्याचे देखील शेतकऱ्यांना आव्हान. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. हिंगोली, नांदेड आणि परभणी जिल्ह्यांमध्ये पीक विम्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यामध्ये आली होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता हिंगोली, नांदेड आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. महत्त्वाची बातमी, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधीबाबत सरकारचा नवा निर्णय, एका कागदपत्राशिवाय पुढचा हप्ता मिळणार नाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे. आता फार्मर I D असेल तरच शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांना आता फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे. सातशे पन्नास हेक्टर शेती पिकांचे नुकसान, गारपिटीने हजारो शेतकरी बाधित, कृषी विभागाकडून पंचनामे. जळगाव जिल्ह्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांमधून मागणी केली जात होती. त्यानुसार आता पंचनामे सुरू असून लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील देण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. केळी दरामध्ये क्विंटलला दोनशे ते तीनशे रुपयांची घट. सध्या जर पाहायला गेलं तर आता खानदेशामध्ये केळीच्या आवकेमध्ये दोन ते तीन दिवसांमध्ये मोठी वाढ झाली असून दरामध्ये काहीशी घसरण. कर्जमाफी मानधन योजना बनल्या अविश्वसनीय. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचे धोरण पाहून कर्जमाफी मानधन योजना अविश्वसनीय बनल्या असल्याचे सध्या चित्र आहे. त्याचबरोबर सध्या तरी आता कर्जमाफीची जोरदार मागणी करण्यामध्ये येत असून कर्जमाफी कधी होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या तालुक्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पाच कोटी त्र्याऐंशी लाख रुपये, औसा तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणतीस कोटी सत्तावन्न लाख रुपये, चाकूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सात कोटी रुपये, देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांना पाच कोटी चौदा लाख रुपये, जळकोट या ठिकाणी सहा कोटी अडतीस लाख रुपये, लातूरला बावीस कोटी अकरा लाख रुपये, निलंगा तालुक्याला पंचवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपये, रेणापूर तालुक्याला पंचवीस कोटी सात लाख रुपये, शिरूर अनला पाच कोटी एकोणीस लाख रुपये आणि उदगीर तालुक्याला पाच कोटी पंचवीस लाख रुपयांचा पीक विमा आता वाटप सुरू झाले असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यातील आणि तालुक्यातील पीक विम्याची स्थिती काय आहे सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
जालन्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे आंदोलन. सध्या जर पाहायला गेलं तर आता जागोजागी कर्जमाफीसाठी आंदोलने करण्यामध्ये येत असल्याचे चित्र राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता कर्जमाफी कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी कर्जमाफी करण्यासाठी आता जोरदार मागणी करण्यामध्ये येत आहे. भाव नाही म्हणून शेतकऱ्यांनी पायाने तोडवले टोमॅटो. सध्या जर पाहायला गेलं तर आता टोमॅटोच्या दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळत आहे. यामध्ये आता शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे देखील चित्र असून सध्या शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये यंदा जास्त पाऊस पडणार, हवामान विभागाचा अंदाज जाहीर. यंदा मान्सूनवर अल निनोचा धोका नसल्याने आता चांगला पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची देखील शक्यता. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, अवकाळी पावसामुळे बाधित शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे राज्य सरकारचे आव्हान. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आव्हान राज्य सरकारद्वारे करण्यामध्ये येत आहे. कारण की केवायसी केलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी, पन्नास लाख लाडक्या बहिणी आता होणार आहेत अपात्र, पाच टप्प्यांमध्ये होणार आहे अर्जांची छाननी. सध्या जर विचार केला तर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता तब्बल पन्नास लाख लाडक्या बहिणी अपात्र होण्याची देखील शक्यता असून आता पाच टप्प्यांमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्जांची पडताळणी करण्यात. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर जिल्ह्यामध्ये एकूण एकशे एकोणऐंशी कोटी एक्क्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार रुपयांवर पीक विमा हा मंजूर झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आता पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी दिली असून आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. तब्बल एकशे एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू झाले असल्याची माहिती अधीक्षक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी दिली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहूया. कर्जमाफीबद्दल सरकारनं जनतेशी बेईमानी केली, बच्चू कडू यांचा राज्य सरकारवर आरोप. तसेच मुहूर्त शोधताय का असा देखील बच्चू कडू यांनी आता राज्य सरकारला सवाल केला आहे. कर्जमाफीबद्दल सरकारने आता जनतेशी बेईमानी केली असल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केला असून आता कर्जमाफीसाठी राज्य सरकार सरकार मुहूर्त शोधतंय का असा देखील प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित केला जात आहे. तसेच कर्जमाफीसाठी जोरदार मागणी देखील या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे. कांद्याच्या दरासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याची सात हजार बत्तीस क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपयांचा आणि सरासरी सरासरीचा दर एक हजार रुपयांचा मिळाला आहे.
शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोनशे अडुसष्ट कोटी रुपये, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटी रुपये आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले आहे. यामध्ये आता परभणी जिल्ह्यातील गंगाखेड, जिंतूर, मानवत, पालम, परभणी, पाथरी, पूर्णा, सेलू आणि सोनपेठ तालुक्यांचा समावेश असून आता या तालुक्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या चित्र आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. ॲग्रीस्टॅक योजनेचा शेतकरी ओळख क्रमांक घेतला का? सध्या जर पाहायला गेलं तर कृषीच्या सर्व शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आता शेतकरी ओळख क्रमांक बंधनकारक करण्यामध्ये आले आहे आणि अंमलबजावणी देखील आता सुरू झालेली आहे. सर्व शिधापत्रिका धारकांची आता तपासणी होणार आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. राज्यातील सर्व शिधापत्रिकांची तपासणी करण्यामध्ये येणार असून आता अपात्र लाभार्थ्यांना यामधून यामधून वगळण्यामध्ये येणार आहे. राज्य सरकारची आता या महिन्यामध्ये मोहीम राबवण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांसाठी शासनाकडून लवकरच मार्गदर्शक धोरण कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारचा शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आता शासनाकडून लवकरच मार्गदर्शक धोरण आणण्यामध्ये येणार असल्याची देखील माहिती समोर येत आहे. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी ही माहिती दिली आहे. पीएम किसानमध्ये सापडले बोगस लाभार्थी. सध्या जर पाहायला गेलं तर आता योजनांची पडताळणी सुरू आहे. यामध्ये आता पीएम किसान योजनेमध्ये देखील बोगस लाभार्थी सापडत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आता या लाभार्थ्यांना देखील वगळण्यामध्ये येणार असल्याची सध्या माहिती समोर येत आहे. पीएम किसान योजनेमध्ये देखील आता जे बोगस लाभार्थी असतील त्यांना आता वगळण्यामध्ये येणार आहे. सोयाबीनच्या दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती अमरावती या ठिकाणी सोयाबीनची चार हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सरासरीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपयांचा मिळाला. आंब्या बहारातील संत्रा फळांचे दरही राहणार तेजीमध्ये, शेतकरी उत्पादक कंपनीच्या सीईओंनी व्यक्त केला अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता आंब्या बहारातील संत्रा फळांचे दरही रा तेजीमध्ये राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यामध्ये येत आहे. त्यामुळे आता संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून आणि कोणत्या तालुक्यातून पहा पाहत आहात, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की.